श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश माझ्या एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. तर आज व्हिडिओ असा याच्यासाठी बनवतो तर विरार वसईला आहे ना गॅसचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ना आपण बाहेर जातो गॅस भरायला, हायवेला किंवा मुंबई साईडला जातो भरायला गॅस. तर मित्रांनो आहे ना हायवेचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा वाहन आहे ना सावकाशच चालवा. तर एक परवा मी ॲक्सिडेंट बघितलं होतं आणि एक व्हिडिओ पण आला होता, एकदम एकदम भयंकर ॲक्सिडेंट होतो मित्रांनो. तर मित्रांनो कसं असतं, आपली गाडी असते, गाडी ओपन असते, 3 पायावर गाडी चालते, 3 चाकाची गाडी आहे आपली. त्याच्यामुळे एकतर फास्टमध्ये चालवलं गाडी तर गाडी कशी पलटी मारण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे कसं आहे, सावकाश गाडी चालवा. तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कारण कसं असतं, आपण एखाद्या फॅमिलीमध्ये राहणारा माणूस असतो, आपल्या फॅमिली असते, घरी मुलं बाळं असतात आपली, किंवा घरी आई बाबा वडील किंवा बायको आपली वाट बघत असते घरी मित्रांनो. तर आपण थोडं गॅस भरायला जाताना आपण जरा लवकर जा घरातून, जेणेकरून सावकाश चालवायचं. त्या पैशाचा दिवसभर कमवायचेच असतात, 2 तास गाडी जास्त चालवा किंवा घरात थोडा आराम कमी करा, किंवा गॅस भरायला जाताना सकाळी लवकर निघा, जिथं 6 वाजता निघतो तिथं 5 वाजता निघा, सावकाश जा, एका लेंथमध्ये जा, एक साईड पकडून जा. तुम्ही रॉंग साईडने जाणार, एक तर आपण फॉल्टमध्ये रॉंग साईडने गाडी चालवणार, त्याच्यामध्ये घालं तर ते फॉल्ट आपलाच निघणार. त्याच्यापेक्षा एक साईडने जा, भले 10 मिनटं 2 तास लेट होईल. रोज रोजचं तर ट्रॅफिक नसतं, एखाद्या वेळेसच ट्रॉफिक असतं, कधी ट्रॉफिक असतं कधी नसतं. ट्रॉफिक बघून जा, ऑनलाईन चेक करा गुगल मॅपवर आणि त्याच्यानंतरच जा, कारण एवढं भयंकर ॲक्सिडेंट दाखवलं. बघा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी आता एक व्हिडिओ टाकतो छोटासा आहे, इथलं आपल्या वेस्टर्न हायवेचं नाही वाटतं, इकडचं 04 गाडी आहे, म्हणजे इकडचं असणार कुठला तरी मुंबई साईडचं, पनवेल साईडचं कुठलं तरी असू शकतं. एकदम भयंकर आहे. मला असं वाटतं ते तुम्हाला कळल्यावर समजेल कोणाची चुकी आहे. मला असं वाटतं की ऑटोची चुकी असणार, बसची चुकी नाही. त्याच्यामुळे किती गाडीचा तर चक्काचूर झालाच आहे, गाडी फुल डॅमेज झाली, माणूस पण मेला, त्याच्याबरोबर दोघं तिघं पॅसेंजर होते त्यांना ते पण राहिले असतील नसतील काय माहिती नाही. त्याच्यामुळे वाहनं सावकाश चालवा. आपल्या घरी है ना बायको मुलं असतात आपली, वाट बघत असतात. आपण दररोजचं आपलं कामच आहे कमवणे, पैसे कमवणे आपले कामच आहे, पण जरा सावकाश मन शांत ठेवून कमवलं तर बरं आहे. कसं मला माहिती आहे आपले हप्ते असतात, खूप सारे हप्ते आहेत. कुणाचा मोबाईलचा हप्ता असेल, गाडीचा 8,000 हप्ता असेल, सगळं भरून घरातलं राशन पाणी भरून एवढं शक्य नाही. त्याच्यामुळे आपण 12-15 तास गाडी चालवतो मित्रांनो. तरी पण गॅस भरायला ना जाताना सावकाशच जा, एवढा हायवे जाणार आपलं कोण असणार तिकडे.
क्वचित गाडी 48ची दिसली तर थांबेल, बाकी कोण कोणाला थांबायला नाही बसलं आहे. आणि हे मोठे मोठे कंटेनर असतात त्यांना काय पडलं नाही मित्रांनो, त्यांना काय नुकसान होणार आहे. आपली गाडी जरा धक्का लागला तर कुठच्या कुठे फेकली जाते, है ना. आपण रॉंग साईडने गेलं वगैरे काय झालं तर ते नुकसान भरपाई पण नाही भेटत. तर आपण लेनमध्ये असो तर आपल्याला नुकसान भरपाई पण होते, कारण आजकाल माहिती आहे सगळ्या गाड्यांना कॅमेरा वगैरे सगळं असतात, त्यामुळे पॉईंट समजतं लगेच की कुठल्या गाड्याने काय केलं काय नाही केलं, है ना. तर त्याच्यामुळे मित्रांनो माझी कळकळीची विनंती आहे, सावकाश गाडी चालवा, व्यवस्थित चालवा आणि आपल्यामुळे दुसऱ्याला पण नाही त्रास झाला पाहिजे किंवा दुसऱ्याचा आपल्याला त्रास करून नाही घ्यायचा. आपण एका लेनमध्ये चालवलेली कशाला कोण त्रास देणार आहे मित्रांनो, है ना. आपली लेन आहे तीच पकडून चालायची, आपल्याला माहिती आहे एका साईडनंच जायचं तर एका साईडनंच जायचं, कशाला इकडे तिकडे या मोठ्या लेनमध्ये जाऊन हेवी गाड्यांच्या लेनमध्ये घुसा, इकडे इकडे तिकडे तिकडे कसं कशाला काय गरज आहे का? थोडं थोडं चालवलं काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? अर्धा तास लेट होईल, अजून काय, अर्धा तास लेट होईल किंवा एक तास लेट होईल. दररोजचं नसतं ट्रॅफिक, कधीतरीच असतं. आता ते काम चालू आहे त्याच्यामुळे ते रस्ता बनतो आहे, त्याच्यामुळे ते थोडं ट्रॅफिक असतं, कधी असतं कधी नसतं. आपलं जातानाच आपण बघून जायचं मॅपवर की बाबा आता गर्दी ट्रॅफिक नाही तर जाऊ, असं भरून यायचं, त्याच्यात काय. इकडे पण पंप आहेत, तिकडे पण आपण भरू शकतो गॅस, भले 2-4 तास जातात पण काय एका जागेवर गोल गोल फिरायचं, भरायचं आणि यायचं. मित्रांनो माझे जर विचार तुम्हाला आवडले असतील किंवा मी जे सांगितलं असेल तर आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर सोडून द्या. माझं सांगण्याचं काम आहे, तुम्हाला वाटतं म्हणून बोलतो म्हणून सांगतो, पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.